हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अंड्याच्या भाजीचे विविध प्रकार तुम्ही पाहिलेले असतीलच. आज आपण असाच एकदम सोपा झटपट असा प्रकार पाहणार आहोत. अंडा भुर्जी तर सगळेच बनवतात, पण आज थोड्याशा पद्धतीने अगदी झटपट अशी अंड्याची एक रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे अंड्याची चटणी. त्यासाठी काय करायचं, कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायचं, जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची. जवळपास 2 मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहे. खूप बारीकही चिरायचे नाही आणि खूप मोठेही नाही, मीडियममध्ये चिरून घ्यायचे. दुसरीकडे अंडे छानपैकी मी उकडून घेतले, त्याची साल काढली. आता याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. आता कांदा भाजत असतानाच थोडीशी कोथिंबीर घालायची, जेणेकरून त्याची जी चव आहे ती खूप छान अशी भाजीमध्ये उतरते. मस्त कांदा हलका भाजून घेऊयात. खूप जास्त डार्क कलर नाही करायचा, हलका गुलाबी रंग आला इतपत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 चमचाभर किंवा अर्धा चमचाभर आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची. ही देखील छानपैकी मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची. याआधी मी अंड्याच्या खूप साऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत आपल्या चॅनलवर, त्याची एक प्लेलिस्ट आहे, ती देखील तुम्ही चेक करू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या रेसिपीज आहेत. तुम्हाला कधी टाईम भेटला, अंड्याची वेगळी भाजी खाऊशी वाटली तर तुम्ही या नक्की ट्राय करू शकता. आता मस्त यामध्ये जवळपास मी मोठा एक टोमॅटो, छोटे 1.5 ते 2 टोमॅटो घेतलेले आहेत, उभे चिरून, सॉरी आडवे चिरून पण थोडेसे मोठे काप केलेले आहेत. छान यामध्ये मिक्स करून घेतले. आता यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे, हळद पावडर, लाल तिखट आणि त्याचबरोबर 1 चमचा चिकन मसाला. कोणत्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता. चिकन मसाला नसेल तर गरम मसाला देखील वापरू शकता. मस्त आता हे देखील मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये अंड्याचे जे काप करून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे. आता ही जी चटणी आहे ती आता तुम्हाला मिक्स करताना असं वाटत असेल की ही खूप सुकी सुकी होते, तर असं काही नाही. यामध्ये थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा. जवळपास पाव ते पाऊण ग्लास ते सॉरी पाव ग्लास पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान यावर बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतरनं झाकण ठेवून तुम्ही जवळपास 5 ते 7 मिनिट हे छान याला वाफ देऊन घ्यायचे आहे. याने काय होईल की तुमची जी ग्रेव्ही आहे किंवा अंड्याची जे पाणी टाकलेलं होतं त्यामुळे अंड्याची जो फ्लेवर आहे तो सगळा व्यवस्थित असा मिक्स होईल आणि टेस्ट देखील खूप छान येईल. आता यामध्ये अजून एक दुसरी पद्धत म्हणजे तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही भाजी हवी असेल तर यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही जास्त वाढवू शकता. एकदम खूप कोरडी कोरडी करायची नाही, नाहीतर ती भाजी बरोबर सॉरी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाताना अगदी कोरडी वाटते. थोडंसं हलकं पाणी ठेवायचं जेणेकरून ती मस्त अशी लागते. आणि चला तर अंड्याची चटणी जी आहे ती आपली रेडी झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.